गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. <clears throat> जय जय रघुवीर समर्थ. आज आपण सच्चिदानंदाचा सरलार्थ काय आहे यासंबंधी थोडंसं बघू आपण. <clears throat> सच्चिदानंद हा शब्द परमार्थात आणखी अध्यात्मशास्त्रात बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. आणखी सच्चिदानंद हा शब्द सद्गुरूंसाठी वापरला जातो. पण सच्चिदानंदाचा अर्थ काय आहे हे काही लोकांनाच माहीत आहे, सर्व लोकांना माहीत आहे की नाही मला जरा शंका आहे. म्हणून म्हटलं की या विषयावर थोडा आपण एक छोटासा व्हिडिओ जरी केला तरी लोकांना अर्थ कळून येईल सच्चिदानंदाचा काय आहे. आता आहे काय, आपण परमेश्वराची दोन्ही रूपं मानलेली आहे. एक तर सगुण साकार रूप आहे, आणखी एक निर्गुण निराकाराचं रूप आहे. सगुण साकाराचं रूप हे रूप मानलेलंच आहे, इतके शंका नाही आहे, कारण की परमेश्वर हा विश्वामध्ये प्रकट झाला आहे, त्याच्यामुळे त्या अदृश्य अव्यक्त परमात्म्याचं अव्यक्त रूप म्हणजे विश्वरूप समजलं जाते. आणि त्या दृष्टीने सगुण व्यक्तात अधिष्ठान असलेला परमात्मा आपल्याला पूजनीय आहे किंवा आपण त्याची उपासना करायला पाहिजे किंवा करतो आपण. आणि सगुणाच्याद्वारे निर्गुणाकडे जावं लागतं, हा एक त्याचा एक महत्त्वाचा एक भाग आहे. <clears throat> पण अदृश्य परमात्मा जरी खरा असला, अदृश्य म्हणजे निर्गुण निराकाराचं रूप जे आहे ते खरं जरी असलं तरी ते लवकर लोकांना आकलनाला येत नाही, कारण की त्याच्यामध्ये त्याचं जे रूप आहे, निर्विकाराचं रूप आहे, ते कसं आहे बुवा, निस्संग आहे तो, निरंजन आहे, त्या निरुपाधिक आहे, त्याला उपाधी नाही कुठल्या गोष्टीची. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येत नाही. श्रुतीसुद्धा म्हणते, यतो यतो वाचा निवर्तते अप्राप्य मनसा सह, म्हणजे वाचा निर्गुण परमात्म्याचं वर्णन करू शकत नाही किंवा त्यासंबंधी ती बोलण्यास वाचा असमर्थ आहे. तर त्याच्यामुळे निर्गुण परमात्म्याला कसं बघायचं हा एक मोठा प्रश्न लोकांसमोर असतो. आणखी कारण की आपल्याला द्वैतात राहून काय झालेलं आहे, एक सवय पडलेली आहे किंवा आपल्याला प्रत्यक्ष प्रमाण पाहिजे प्रत्येक गोष्टीचं. आपण मागे बोललो आहे, पुस्तक म्हटलं म्हणजे पुस्तक कुठलं आहे, कसं असते पुस्तक, ते लोकांना दाखवावं लागतं आपल्याला. फोटो म्हटला म्हणजे फोटो कुठला दाखवावा लागतो, झाड म्हटलं म्हणजे वृक्ष म्हटल्यानंतर दाखवावा लागतो, घोडा म्हटल्यानंतर घोडा कसा आहे तो दाखवावा लागतो आपल्याला, सांगावा लागतो. आणि त्याचं जेव्हा प्रत्यक्ष प्रमाण आपण डोळ्यांनी बघतो तेव्हा आपल्याला कळतं की बाबा हे पुस्तक आहे, घोडा आहे.
वृक्ष आहे वगैरे वगैरे. <clears throat> पण निर्गुण निराकार तसं मला काही दाखवता येत नाही. त्याच्यामुळे निर्गुण परमात्म्याचं रूप हे इंद्रियांना अगोचर म्हटलं आहे, म्हणजे इंद्रिय त्याला जाणू शकत नाही. म्हणूनच श्रुती म्हणते यतो यतो वाचा निवर्तते, म्हणजे वाचा त्याचं वर्णन करू शकत नाही, कारण की त्याला तो गुणारूपातीत आहे, गुणातीत आहे, भावातीत आहे. त्याच्यामुळे निर्गुण परमात्माचं आपण वर्णन करू शकत नाही. <clears throat> पण त्याचं अस्तित्व आपण हे नेहमी जाणत असतो. त्याचं अस्तित्व आपण विश्वात राहून जाणवतो. कसं जाणतो आपण त्या अस्तित्व? एखाद्या वेळेस धरणीकंप होतो, भूकंप होतो. आत्ताच नुकते काही 2-3 भूकंप झालेले आहेत. भूकंपामुळे शहराच्या शहरं गडप होतात, घराच्या घरं भूकंपामध्ये धरणीमध्ये लुप्त होतात. <clears throat> त्याचप्रमाणे एखाद्या वेळेस महापूर येतो, महापुरातही घरे वाहून जातात. विश्व <clears throat> महामारी जी असते, महामारीसुद्धा पूर्ण विश्वात, जसा कोरोना नुकताच होऊन गेलेला आहे, आणखी कोरोनाची आपल्याला माहिती आहे, या महामारीमुळे कित्येक लाखो लोकं त्यात मृत्युमुखी पडले. हे काही साधारण मनुष्याचं काम नाही आहे जे घडून आणतात. ऋतूमधले बदल, ऋतुचक्र जे आहे हे सुद्धा एका पाठीमागे एक चालूच असतात ऋतू. पण हे चालवणारी शक्ती कोणती आहे? त्याच्या पाठीमागे जो सर्व शक्तिमान, सर्वव्यापक असा जो परमात्मा आहे, तो परमात्मा हे सगळं चक्र चालवतो. त्यालाच आपण निर्गुण निराकारचा परमात्मा म्हणतो किंवा परमेश्वर म्हणतो त्याला. आणि हा तोच सगळ्यात विश्वाचा करता धरता आहे, आणखी त्याचाच सगळ्या विश्वाला आधार आहे असं म्हणतात ते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्याचं अधिष्ठान असल्यामुळे विश्वामधल्या सगळ्या हालचाली, सगळे बदल घडवून आणणारा, सगळ्यांचं पालनपोषण करणारा, आणि तसंच काळ म्हणून जो म्हटला जातो तो काळ म्हणून हा विश्व, हा परमात्मा असं म्हटला जातो आपण त्याला. आता या परमात्म्याचं जे रूप आहे ते आपल्याला लोकांना तर समजून सांगायचं आहे. त्याची लक्षणं काय आहे, आपण त्याला कसं पाहतो, अस्तिप्रीती भावाने पाहतो, कसं पाहतो. शंकराचार्यांनी अस्तिप्रीती भावाने परमेश्वराचं रूप विश्वात बघा असं शंकराचार्य म्हणतात. अस्थि म्हणजे आहे, आणि आहेचं रूप आता तुम्हाला मी सांगितलं आहे की तो आहे याची आपल्याला कल्पना येते, याची किंवा आपल्याला जाणीव असते की हा एवढा मोठा महापूर झाला, महामारी झाली विश्वामध्ये एवढी, ते काही साधारण गोष्ट नाही आहे ती. आणि इवन म्हणजे आपले महापूर होतात, तसंच विश्वाचं जे पालनपोषण करतं ते एक तत्त्व आहे, ते आत्मतत्त्व आहे किंवा तेच परमात्मा आहे. तर याची आपल्याला एका वेळेस प्रचिती येते अशी की बा नाही, अशी एक सगळं विश्वातीत एक जे स्थिती आहे, विश्वात्मा जो आहे तो या सगळ्या गोष्टीचं नियमन करतो आणि नियंत्रण करतो, असा तो परमात्मा आहे असं आपल्याला त्याला शेवटी सांगावं लागतं. आता हीच परमेश्वराची जी कल्पना आहे निर्गुण निराकाराची, ही <clears throat> सच्चिदानंद या शब्दांनी बरेचदा व्यक्त केल्या जाते किंवा सांगितलं जाते. सच्चिदानंद या शब्दात त्याचं रूप सांगण्यात येतं. <clears throat> सच्चिदानंदामध्ये तीन शब्द आले आहेत, सत, चित आणखी आनंद. म्हणून हा सच्चिदानंद हा रूप झालेला आहे. सच्चिदानंद हा एक शब्द झाला आहे आणि बहुतांशी याचा वापर किंवा याचा उपयोग लोक सद्गुरूला सच्चिदानंद असं म्हणतात किंवा परमात्माला सच्चिदानंद घन. म्हणजे आरतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सच्चिदानंद घन रामदास केवळ निर्मळ, रामकृष्ण परायोगे रामचंद्र निर्मळ, सच्चिदानंद घन रामदास निर्मळ, दिनकर कृपायोगे रामचंद्र निर्मळ. सच्चिदानंद हे परमेश्वराला शब्द वापरले आहे, सद्गुरूला शब्द वापरले आहे, तर याच्यामध्ये सच्चित आनंद आले आहे. तर या सच्चित आनंदाचा आपण जरा शब्द बघू की ते शब्द कसे आहे. आता सतचा अर्थ असा आहे, सतचा अर्थ आहे ते परमेश्वराचं रूप आहे, हे त्रिकाला बाधित रूप आहे. त्रिकाला बाधित म्हणजे ते तिन्ही काळी त्रिकाळी त्या तत्वाचा <clears throat> त्याचा अस्तिभावाचा हा नाश होत नाही किंवा ते उत्पन्नही होत नाही. म्हणजे त्रिगुणात्मक मायेच्याद्वारे हे विश्व व्यापलेलं, विश्व निर्माण केलं आहे देवाने. त्रिगुणात्मक माया ही परमेश्वराचीच म्हटली जाते, पण त्रिगुणात्मक मायेने विश्व निर्माण करून त्याचं जे एकत्व आहे परमेश्वराचं, सर्व व्यापकत्व आहे किंवा त्याचं अमर्यादित जे रूप आहे त्या रूपाला त्रिगुणात्मक मायाने धक्का लावलेला नाही. म्हणजे ते अबाधित राहतं. त्याचं जे रूप राहतं, एकत्वाचं जे रूप आहे, निर्गुण निराकाराचं रूप आहे, सर्व व्यापकत्वाचं रूप आहे, निरंजन रूप आहे, त्याला माया शिवत नाही किंवा त्या रूपाला धक्का लागत नाही. म्हणजे त्रिगुणात्मक मायाने जरी हे विश्व निर्माण झालं तरी हे त्याचं रूप अबाधित राहतं आहे. म्हणून त्याला त्रिकालाबाधित अस्तित्व किंवा तो सर्व त्रिकाळ आहेच असा अस्तिभाव आपण त्यात निर्माण करून म्हणजे त्यात निर्माण झाला आहे आणि तो अस्तिभाव आहेच. आता हे जे तत्त्व आहे, हे तत्त्व आपण एक तर आत्मतत्त्व म्हटलं जातं किंवा परतत्त्व म्हटलं जाते. परतत्त्व म्हणजे तो परमात्मा आणि आत्मतत्त्व म्हणजे आपल्या देहामध्ये आहे. हे दोन्ही तत्त्व निराळे नाही हे लक्षात घ्या. तत्त्वमसी हे जे महावाक्य आहे, या महावाक्याद्वारे आत्मतत्त्व आणखी परतत्त्व हे एकच असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आपल्याला एक असा एक भ्रम झालेला आहे किंवा आपलं अज्ञानामुळे आपण भक्त वेगळा भगवंत वेगळा अशा पद्धतीचा विचार करून भक्त हा भगवंताची पूजा करत असतो. पण मुळात हे असं नाही आहे. अहम ब्रह्मास्मी त्याचा अर्थ असाच होतो की त्वम म्हणजे देहातला आत्मा त्वम, आणखी विश्वातला परमात्मा तत्, त्वम आणखी तत् तत्वमसी, ते तूच आहे असं बरेचदा सांगितलं जाते. तर त्यामुळे हे तत्त्व जे आहे, परतत्व किंवा आत्मतत्व जे आहे, हे आत्मतत्व हे अबाधित आहे, त्रिकालाबाधित आहे. त्याला सत्व म्हटलं, सत्य म्हटलं जातं त्याला. आणि काही श्रुतीने त्याला एकम एवम अद्वितीय, ते एकम आहे म्हणजे एकत्वाचं रूप आहे, ते त्या तिथे द्वैत नाही आहे तिथे. <clears throat> एवम म्हणजे एकुलतं एक आहे, ते अद्वितीय आहे, अद्भुत आहे ते, त्याच्याशिवाय दुसरं रूप नाही आहे. आणि तुम्ही गीतेमध्ये एक श्लोक ऐकला असेल या तत्वासंबंधी, नैनन छिंदंत्री छत्राणी नैनन दहती पावकम न चैनम क्लेदेह तत्वो न शोषयती मारुतः. म्हणजे आत्मतत्व कसं आहे, <clears throat> याला शस्त्र कापू शकत नाही, याला अग्नी जाळू शकत नाही, याला वारा वाहून नेऊ शकत नाही. <clears throat> तर असं हे आत्मतत्व आहे, ते अमर आहे. असा हा आत्मा अमर आहे, अभेद आहे, ते खंडित झालं नाही लक्षात घ्या. ते अखंड म्हटलं जाते. म्हणजे जरी आपण हा परमात्मा हे एकत्वाचं रूप त्याचं अनेकत्वामध्ये आपण विश्वामध्ये बघतो, म्हणजे चराचर जे आहे, सृष्टीवरची जे भूतं आहे, प्राणी आहे, प्राणीमात्र आहे, चराचर आहे, ही सगळी त्या परमात्म्याचीच रूपं आहे. पण त्याच्यामुळे त्याची अखंडता आणखी एकता अभेदता ही बाध्य होत नाही. त्याचा हे परिच्छिन्न रूप जरी आहे तर एका परमात्म्यातून अनेकत्व निर्माण झालेलं आहे. आणि अनेकत्व निर्माण झाले तर त्याचे तुकडे झाले किंवा त्याचे भेद झाले, ही चुकीची कल्पना आहे. हे असं नाहीच आहे, ते तो अभेदानेच राहतो शेवटी. आणि म्हणून म्हणतात की त्वम आणखी तत्व म्हणजे देहातला आत्मा आणखी विश्वाला चालवणार आत्मा तत्व हे दोन्ही एकच आहे. म्हणजे अनेकत्वाने जरी आपण परमेश्वराची रूपं बघतो किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव मानलेले आहे, तर 33 कोटी देविता जरी असले तरी ते वेगवेगळे नाहीत. त्यांच्यामध्ये जे अपार सर्वशक्तिमान सर्वज्ञाचा जो गुण आहे तो सगळ्यांमध्ये सारखाच आहे. आत्मतत्व सगळ्यांमध्ये सारखंच आहे. म्हणजे म्हणतात ते ब्रह्मापासून एक छोट्या मुंगीपर्यंत, चिलटापर्यंत ते तत्व एक सारखंच आढळतं आपल्याला, ते त्यात वेगळं नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. असं हे सत्य आहे किंवा सत्यत्वाचा गुण हा असा आहे. आता दुसरी जी त्याची दुसरं जे शब्द आहे जाणीव, म्हणजे सच्चित, चित म्हणजे जाणीव, आणि चितलाच संस्कृतमध्ये संवित म्हटलं जाते. म्हणजे जाणीव, संवित किंवा चित्त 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 किंवा चित्त म्हणजे जाणीव, जाणीव म्हणजे संविध. संविध हा एक संस्कृताचा शोभ आहे. तर ही जाणीव आहे आपल्याला. ते ते तत्त्व कसं आहे ते जाणलं जाते आपल्याला आणि ते अनुभवानी, प्रातिभवानी आपण ते जाणतो. असं तुम्हाला मी आत्ताच बोललो की ढगफुटी म्हणा किंवा भूसंकलन म्हणा, हे जे प्रलय येतात, हे प्रलय करणारी एक जी सर्वशक्तिमान देवता आहे, ती शक्तिमान देवता परमात्मा आहे. पण त्याची आपल्याला जाणीव राहते की हे साधारण मनुष्याचं काम नाही आहे ढगफुटी किंवा महापूर किंवा भूसंकलन, हे सर्वशक्तिमान परमात्म्याचं आहे. ही जाणीव आपल्याला असते, हा बोध आपल्याला होतो. ही जी बोधशक्ती मनुष्याला दिलेली आहे, ही बोधशक्ती म्हणजेच जाणीव आहे. ही बोधशक्तीच म्हणजे चित्त आहे. सत आणखी चित बघतोय आपण, सत बघितलं, चित बघतोय. चित्त म्हणजे बोधशक्ती, आपण ते जाणतो. म्हणजे आपले द्वैतामधले जरी आपण जर वेगवेगळे पदार्थ घेतले, पुस्तक घेतलं, पर्वत घेतला, नदी घेतली, तर याचा बोध होतो आपल्याला. आणि बोध करणारी शक्ती जाणीव म्हटलं जाते. आपण म्हणतो की हा माझा पती आहे, ही माझी पत्नी आहे, हे माझे मुलं बाळ आहे, हे माझे माता पिता आहे, ही जाणीव राहते आपल्याला. आणि ही जाणीव आपल्याला मरेपर्यंत असते जाणीव. पण ही जाणीव कशी आहे? ही जाणीव द्वैतातली आहे, व्यवहारिक जाणीव आहे, ही आत्मतत्वाची जाणीव नाही आहे. पण इथे जी जाणीव वापरली आहे सच्चितमध्ये, चितमधली ही आत्मतत्वाची जाणीव जेव्हा सिद्ध पुरुषाला किंवा सद्गुरूंना होते, तर ती जाणीवचा अर्थ इथे परमार्थाचा अर्थ ती जाणीव म्हटली आहे की ते बोधप्रद, ते आत्मतत्व तुम्ही जाणलं, ते स्वस्वरूप तुम्ही जाणलं, असा त्याचा अर्थ होतो सत आणखी चित्त. आणखी सत आणखी चितचा जो संबंध आहे ना, हा फार निकट संबंध आहे. म्हणजे सत असल्यानंतर त्याची जाणीव होते. चित वेगळी राहू शकत नाही, सत वेगळे राहू शकत नाही. किंवा तुम्हाला जी जाणीव होते आज, तुम्ही जे पदार्थ ओळखता, आपल्या भोवती जे वस्तू किंवा भूते ओळखता, हा कुत्रा आहे, हा मांजर आहे, हा हत्ती आहे, तर हे जे तुम्ही ओळखता या जाणीवेमुळे, या बोधामुळे तुम्ही ओळखता, कारण की तुमच्यामध्ये चैतन्य आहे. चैतन्य आहे आणि तुमची बुद्धी आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टी ओळखता. आणि हा तसा बोध तुम्हाला होतो की नाही बा, ही नदी आहे, पर्वत आहे, इथलं सौंदर्य पाहण्यालायक आहे, तुम्ही लोकांना सांगता. तर ही बोधप्रद जाणीव जी आहे, ही बोधप्रद जाणीव आत्म्यासंबंधीची म्हणतो आहे मी. हां, आत्म्यासंबंधीच्या जाणीवाला चित म्हणायचं किंवा जाणीव म्हणायची. ही व्यवहारातली जाणीव वेगळी आहे, ज्याच्यामुळे आपण हे सगळे दृश्य पदार्थ आणखी इतर पदार्थ आपण ओळखतो किंवा त्यांना म्हटलं जातं. आता तिसरा अर्थ आहे त्याचा सच्चित आनंदामधला आनंद. आता हा आनंद कसा आहे, इथे पण आनंदाचे दोन प्रकार म्हटले जातात. एक व्यवहारिक आनंद म्हणजे ज्याला प्रेयस म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही परीक्षेत पास झाले किंवा घरी मुलाचं लग्न ठरलं, मुलीचं लग्न ठरलं किंवा त्यांना <clears throat> मुलगाबाळा झालं, तर तुम्ही एक आनंद व्यक्त करता. किंवा तुम्ही विषय आनंद जेव्हा भोगता, तो विषय आनंद तुम्हाला जेव्हा भोगता येतो तेव्हा तो विषय आनंद भोगल्यानंतर तुम्हाला एक क्षणिक सुख मिळतं त्यात विषय आनंदामध्ये. कोणाला चहाची लत असते, कोणाला दारूची लत असते, कोणाला <clears throat> मद्यपानाची, सिगरेटची लत असते, त्यामुळे त्या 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 तंद्रीमध्ये ते एक क्षणिक सुख भोगतात ते, किंवा स्त्री भोगतात, किंवा स्त्रीची एक भोगण्याची जी वृत्ती आहे पुरुषाला, त्याच्यामुळे तुम्हाला एक विषय आनंद प्राप्त होतो. हा विषय आनंद आहे, हा प्रेयस म्हणतात त्याला. प्रेयस आनंदामुळे तुम्हाला एक क्षणिक सुख मिळतं, पण जर दूरदृष्टीने तुम्ही विचार केला तर हा आनंद चिरकाल टिकत नाही तुमचा प्रेयस आनंद. हा आनंद टिकण्याकरता तुम्हाला स्वस्वरूप म्हणजे आत्म्याचं चैतन्याचं स्वरूप, स्वस्वरूपाचं तुम्हाला दर्शन जर झालं किंवा जर तुम्ही ते आत्मतत्व ओळखलं तर तुम्हाला तो आनंद त्यातून जो उत्पन्न होतो हा चिरकाळ टिकणारा आनंद आहे, त्याला श्रेयस आनंद म्हणतात. म्हणजे भौतिक <clears throat> विषयांचा जो आनंद आहे तो प्रेयस आहे, आणखी आत्मस्वरूपातला जो आनंद आहे किंवा स्वस्वरूपाचं जेव्हा तुम्हाला जाणीव होते, जेव्हा तुम्ही ओळखता, त्याची अनुभूती घेता तत्वाची, त्यातून मिळणारा आनंद हा श्रेयस आनंद आहे. तर श्रेयस आणि प्रेयस आनंदाचा हा जो भेद आहे हा समजून घ्या. श्रेयस आनंद हा चिरकाळ टिकणारा आहे, प्रेयस आनंद हा विषयानंदाचा आनंद आहे, तो क्षणभरच टिकतो. श्रेयस आनंदामध्ये किंवा परमानंदामध्ये आणखी एक मोठी खूण आहे, परमानंद हा विषय आणखी कर्मेंद्रियांनी भोगला जात नाही. म्हणजे तुम्ही व्यवहारात राहून, द्वैतात राहून तुम्ही जेव्हा फुलाचा सुगंध घेता, बरोबर आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं विषयेंद्रिय, तुमचं नाक आणखी तुमचं फूल, हे दोन त्यात आहे. किंवा तुम्ही मद्यपान प्राशन करता तर मद्याची चव जे जिभेने घेता आणि मग ते तुम्हाला मद्याचं तुम्हाला एक प्रकारचं व्यसन होतं किंवा त्याचा तुम्ही आनंद घेता, तर हा विषयानंद आहे. डोळ्याने जेव्हा तुम्ही TV बघता किंवा आणखी काही नाटक वगैरे बघता तर डोळ्यालासुद्धा ते सुख तुम्हाला मिळतं. तर डोळे म्हणजे हे ज्ञानेंद्रिय किंवा कर्मेंद्रिय दोन्ही होतात त्याच्यामध्ये. तर याच्यामुळे जो तुम्ही आनंद बघता याच्यामध्ये तुमचे विषय ज्ञानेंद्रिय आणखी कर्मेंद्रिय दोन्हीही त्याच्यामध्ये भाग घेतात आणि म्हणून तुम्हाला तो विषयानंद घडतो. पण परमानंदामध्ये तुमचे विषय भाग घेत नाही, तो आनंद अतिंद्रियांनी प्राप्त होतो आणि त्याला प्रातिभ अनुभव असं म्हटलं जातं. हा एक मोठा फरक आहे श्रेयस आणखी प्रेयस आनंदामध्ये, की श्रेयस आनंद हा अतिंद्रियांनी अनुभवला जातो, हा आपल्या कर्मेंद्रियाने आणखी ज्ञानेंद्रियांनी भोगला जात नाही. अतिंद्रिय म्हणजे अतिसूक्ष्म जे इंद्रिय आहे, अतिसूक्ष्म इंद्रियांनी तो आनंद भोगला जातो किंवा तो आनंद तुम्ही मिळवता किंवा तुम्हाला तो समजतं की तो आनंद आहे. आणि त्या आनंदामध्ये विषय आणखी कर्मेंद्रिय भाग घेत नाहीत, म्हणून त्याला प्रातिभ आनंद किंवा परमानंद असं म्हटलं जातं. तर सच्चित आणखी आनंद या तिन्ही गोष्टी मिळून तुमचा सच्चित आनंद शब्द तयार झालेला आहे. आणखी आनंदसुद्धा सच्चित असल्यानंतरच आनंद त्यातून उत्पन्न होतो. तुम्ही आनंदाला वेगळे करू शकत नाही, सतला वेगळे करू शकत नाही, चितला वेगळे करू शकत नाही. म्हणजे सच्चित आनंद हा तिन्ही गोष्टी मिळून, तिन्ही शब्द मिळून, तिन्ही शब्दाचं जेव्हा तुम्ही आकलन करता किंवा त्याचा बोध घेता तुम्ही, तेव्हा त्या सच्चिदानंदाचं रूप काय आहे तुम्हाला कळतं. तुम्ही म्हटलं मी सत वेगळं अनुभवलं, चित वेगळं अनुभवलं, आनंद वेगळा अनुभवला, नाही, तो सच्चिदानंदाचा आनंद म्हणता येणार नाही. सच्चिदानंद हे तिन्ही शब्द, त्रय शब्द एकवटल्यानंतरच त्यातून जो आनंद उत्पन्न होतो त्याला सच्चिदानंद म्हटलं जातं. आपला आनंद जो आहे हा प्रेयस आनंद आहे, विषयेंद्रियांनी भोगलेला आनंद आहे. पण या रजगुणामुळे हा जो <clears throat> द्वैतातला जो आनंद आहे हा आनंद झाकला गेला आहे. कशामुळे झाकला गेला आहे? तुमचे रज आणखी तामस गुणामुळे हा जो प्रिय श्रेयस आनंद जो आहे तो श्रेयस आनंद झाकला गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला चिरकाळ मिळणारा जो परमानंद आहे हा रजगुण झाकतो किंवा तुमचा तामस गुण झाकतो. त्याच्यामुळे तुम्हाला खरा परमानंद काय याची कल्पना येत नाही. आणि म्हणून सच्चित आनंद या तिन्ही शब्दाचा एकवटून, तिन्ही शब्द एकवटून जो आनंद तयार होईल ते सच्चिदानंदाचं रूप असं समजलं जातं. अमृतनामध्ये माऊलींनी सच्चिदानंदाचा अर्थ स्पष्ट केला आहे. त्याच्यामध्ये एक प्रकरण आहे सच्चिदानंद पदत्रयाचे एक वाक्य आहे, एक ओवी आहे, तुम्हाला सांगतो मी ती. एरवी सच्चिदानंद भेदे चालली तिन्ही भेदे तिन्ही पदे, एरवी सच्चिदानंद भेदे चालली तिन्ही पदे, परी तिन्ही उणी आनंद केली येणे. म्हणजे सच्चिदानंद तीन पदं आहे आणि ते वेगवेगळे त्याचे अर्थ निघतात. चालली तिन्ही पदे, तिन्ही पदे आहे, पण परी तिन्ही उणे आनंद, जर तुम्ही तीन वेगवेगळे जर पदं घेतली तर आनंद तुम्हाला मिळणार नाही, आनंदाचं उणी त्यात तुम्हाला भासेल. तिन्ही उणी परी तिन्ही उणी आनंदे केली येणे. तर तुम्ही त्याला भेदाने पाहू नका, या तीन पदांना एकत्वाने एकवटून बघा, म्हणजेच तुम्हाला परमानंद काय आहे किंवा सच्चिदानंदाचं रूप काय आहे असं माऊली अमृतानुभव याच्यामध्ये म्हणते. आणखी एक त्यातली दुसरी उभी आहे, तैसे सच्चिदानंद चोखटा, तैसे सच्चिदानंद चोखटा दावणी द्रष्ट्या द्रष्टा तिन्ही पदे लागती वाटा मौनाची. म्हणजे तैसा सच्चिदानंद कसा आहे, सच्चिदानंद सद्गुरू कसे आहेत ते, तैसे सच्चिदानंद चोखटा हा खरा खरा सच्चिदानंदाचा आनंद आहे, तो तिन्ही पदामध्ये एकवटलेला आहे. दावणी द्रष्ट्या द्रष्टा तिन्ही पदे लागती वाटा मौनाची. म्हणजे तिथे त्या ठिकाणी दृष्टी, द्रष्टा आणि दृश्य याला त्रिपुटी म्हटलं जाते. समोर जे बघता तुम्ही ते दृश्य आहे, त्याला प्राणी तुमची दृष्टी आहे आणि पाहणारा द्रष्टा आहे. तर दृश्य द्रष्टा आणखी दृश्य द्रष्टा आणखी दृष्टी हे तिन्ही पदं मिळून त्रिपुटी तयार होते. या तिन्ही पदांचं जेव्हा एकीकरण होतं तेव्हा तुम्हाला तो पदार्थ समजतो, समोरचा काय आहे, तर समोरची वस्तू काय ती समजते. जसं तुमच्या दिव्यामध्ये वात, तेल आणखी अग्नी, वात, तेल आणखी अग्नी जेव्हा एका ठिकाणी येतात किंवा एकवटल्या जातात तेव्हा तो दीप प्रगट होतो आणि दीपप्रकापासून तुम्हाला प्रकाश मिळतो. तसंच इथेसुद्धा सच्चित आनंद जेव्हा एकवटून जातात, दृश्य द्रष्टा आणखी दृश्य वस्तू हे जेव्हा तिन्ही एकवटल्या जातात तेव्हाच तुम्हाला ते <clears throat> म्हणजे सच्चिदानंदाचं रूप कळतं. म्हणजे तिथे त्रिपुटी नाही आहे. ही त्रिपुटीचे तीन भाव जे निघालेले आहे की पाहणाऱ्या व्यक्तीला आपण द्रष्टा समजतो, समोर जी वस्तू आहे तिला दृश्य समजतो आणि त्याला पाहणारी दृष्टी. हे तीन वस्तू जे आहे, हे तीन जे भाव निघालेले आहे, द्रष्टाभाव निघाला आहे, दृश्यभाव निघाला आहे, आणखी दृष्टीभाव निघालेला आहे. ते तिन्ही भाव परमात्म्याच्या ठिकाणी एकवटले गेलेले आहे, तिथे त्यांचा अभाव आहे आणि म्हणूनच तुम्हाला ते एकवटल्या गेल्यानंतरच तुम्हाला <clears throat> तिथे परमानंदाची प्राप्ती होते. जेथे आटती दोन्ही पक्ष तेथे लक्ष ना अलक्ष, या नाव जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा. हे दासबोधात समर्थ रामदास म्हणतात, जेथे आटती दोन्ही पक्ष तेथे लक्ष ना अलक्ष. जेव्हा हे दोन्ही पक्ष द्रष्टा आणखी दृश्य, द्रष्टा आणखी दृष्ट हे जेव्हा एकवटल्या जातात वस्तूमध्ये किंवा दृश्यामध्ये, तेथे लक्ष ना अलक्ष, मग तिथे लक्ष आणखी अलक्ष काही राहत नाही. या नावे जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा. असं हे तीन तीन शब्द मिळून सच्चिदानंद आनंद असं मिळून हे तीन तीन पदांची जी त्रयी आहे, ही तीन पदाची त्रयी सच्चित आनंद हा एक शब्द तयार झालेला आहे. तर सच्चिदानंदाचा अर्थ सत चित आणखी आनंद हे जर तुम्हाला अनुभवायचे असतील, खरा परमानंद घ्यायचा असता तर असेल किंवा याचं रूप किंवा याचं स्वरूप जर बघायचं असेल तर हे तिन्ही शब्द तुम्ही एकत्रित जोडून एकवटून त्याचं रूप बघा. वेदामध्ये एक श्लोक आहे, मी सांगतो तुम्हाला त्याचं, म्हणजे याच्याशीच समत्व किंवा समरूपत्व येतं याला. सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म. हे तैत्तिरीयामधलं वाक्य आहे, तैत्तिरीय उपनिषदामधलं वाक्य आहे. सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म. ब्रह्म कसं आहे? सत्य आहे, ज्ञानम आहे, अखंड ज्ञान आहे, यथार्थ ज्ञान त्यात भरलेलं आहे की ज्या ज्ञानामुळेच आपल्याला बोध होतो, म्हणजेच ती जाणीव आहे, बोधतत्व किंवा बोध आहे ती, म्हणजेच चित्त आहे ती. आणि अनंत, अनंत म्हणजे ते सर्व व्यापक आहे. आणखी जेव्हा हे सर्व सृष्टीमध्ये भरून आहे, जेव्हा तुम्ही सर्वगत ब्रह्माला अशा दृष्टीने जाणता तेव्हाच तुम्हाला तो ब्रह्मानंद प्राप्त होतो. तर सत्यम अनंतम ब्रह्म हे त्यातलं एक वाक्य आहे, एक श्लोक आहे तैत्तिरीयामधला, जो याच्याशी समरूप आहे, सच्चिदानंदाशी स्वरूप आहे. मी श्रोत्यांना परत नम्र विनंती करेल, व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. जय जय रघुवीर समर्थ.